Thank you. पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांना आरोग्य आणि दीर्घायुष्य अशी प्रार्थना जगद्गुरु शंकराचार्य कोल्हापूर यांनी केली ज्ञानेशोक आश्रमच्या वतीने डोंगरगन येथे आयोजित परमपूज्य गुरुवर्य पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांच्या चिंतन सोहळा प्रसंगी ते बोलत होते श्री क्षेत्र देवगडचे भास्करगिरी महाराज श्री क्षेत्र सरालाबेटचे महंत श्री रामगिरीजी महाराज श्री क्षेत्र तारकेश्वर गडाचे महंत आदिनाथ महाराज शास्त्री श्री क्षेत्र नाशिकचे महंत रामकृष्ण महाराज लहवितकर, स्वागताध्यक्ष माजी आमदार शिवाजीराव कर्डिले पांडुरंग अभंग ज्ञानेश्वर माऊली कराळे डॉक्टर मते सुभाष काकडे यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते यावेळी बोलताना शंकराचार्य म्हणाले की गुरुवर्य पुंडलिक महाराज जंगलेशास्त्री यांनी डोंगरगंज सारख्या ओसाड मारानावर अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत योग आणि वेदातांची शिकवण देण्यासाठी ज्ञानेश योग आश्रमाची स्थापना केली धर्म परंपरा संस्कृती अध्यात्म टिकवण्याचे काम केले आणि त्यासाठी आपल्या आयुष्याची पंच्याहत्तर वर्ष खर्च केले याबद्दल त्यांची कृतज्ञता म्हणून आपण सर्वांनी अमृत महोत्सव सोहळ्याचे आयोजन केले ही अत्यंत स्तुत्य बाब असल्याची भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली या कार्यक्रमास राज्यभरातील संत महंत महाराज मंडळी तसेच भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते मी त्यांना बोलतो कधी मधी कधी मधी बोलतो म्हणजे बऱ्याच वेळा मीच जास्त बोलतो तिथे मान्य करतात ते ओळखून घेतात आणि आता प्रवारा संघाला कार्यक्रम होतो आता ते काहीतरी ते साऊंडचं खूप वाकडं ते विचारलं तुम्ही म्हणत बसला आता हवा का ते शेपट्या माहीत होतं मी ते माहीत घेत आहे कमी कर म्हटलं त्याने ओळखलं काहीतरी गाडी लागत होती की माहीत घेतलं म्हणजे मी पहिला बघितलं मी पाहिला ते माझ्यावर खूप प्रेम करतात माझे त्यांच्यावर खूप प्रेम आहे आणि बाबा जेवढे पहिल्यापासून खूप प्रेम करी आले आणि ते आज मला आशीर्वाद देण्याकरता आले आपला कार्यक्रम भरून गेले मी आत्तापर्यंत जे जे कार्यक्रम केले त्या त्या कार्यक्रमामध्ये गुरुजरी भास्करगिरी महाराजांची उपस्थिती नाही असं कधीच नाही झालं मला छोटा असं होता तेव्हापासून पाहिण्यापासून मला खूप आशीर्वाद दिले प्रत्येक खूप छोटा एका खोलीतसुद्धा एक खोलीचा असं म्हणत तेव्हापासून यायचं मार्गदर्शन करायचं असं करा तसं करा हे करा मी म्हणून पाहिलं चातुर्मास राहत होतो त्या काळात त्यांच्या मत जरा राहत होतो म्हणजे माझी कडक भूमिका त्यांनी स्वीकारून समजून मला पाहिल्यापासून त्यांनी खूप चांगल्यापैकी आश्रय दिला आज ते मला आशीर्वाद ठीक या ठिकाणी आले मी त्यांना नेहमी अशी प्रार्थना करतो असे आशीर्वाद द्या तुमच्या कृपा आशीर्वाद असतील तर असा आश्रम चांगला चालणार आहे असो आणि दुसरे तुम्ही पाहिलं अमृत महोत्सव म्हणजे कितव्या वर्षाचा काल हा आपल्याला लक्षात आला असेल पंच्याहत्तर वर्ष व्हायला झालेली आहे अजूनही क्रिकेटच्या भाषेत बोलायचं बाबांना शतक गाठायचं आहे ते पहिल्यांदा देवाकडे प्रार्थना करू आणि या ठिकाणी आपण पुढच्या विषयाला सुरू करू विषय काय आहे एक प्रसंग आहे महाभारताचा प्रसंग आहे यामध्ये धृतराष्ट्र हा आपल्या संजयाला पांडवांच्याकडं पाठवतोय चौदा वर्ष वनवास झालेला आहे आणि झाल्यानंतर तो त्यांना पाठवतोय आणि संजयाला सांगतोय की आता तू पांडवांना भेट आणि पांडवांना सांग की आता तुम्हाला चौदा वर्ष याची सवय लागलेली आहे आता कशाला राज्य मागता म्हणजे एवढं मोठं युद्ध सगळं टळून जाईल त्यावेळेस येतो पण रात्रीच्या वेळ गोपाळ करता रस्त्यातच भेटतो आणि कृष्ण त्याला सगळे त्याला तंबू दाखवतो की आमची युद्धाची तयारी कशी झालेली आहे जंगले महाराज शास्त्री त्यांनी आपल्या वारकरी संप्रदायामध्ये जे कार्य केलेलं आहे हजारो विद्यार्थी त्यांनी तयार केले आणि ब्रह्मचर्य जीवन व्यतीत करून शुद्ध परमार्थ करण्याचा त्यांनी प्रयत्न केला सांगतात प्रवृत्ती निवृत्तीचे आटून या भाग रसायन काजा लागवून या ब्रह्मी ब्रह्म रसिक्त झाला पाक भेतला रुचक प्रतिती मुखे आरोग्यता तुका पावला अष्टंगी रंगदया रंगी निजात्मरंगी सार आहे। जे आहेत प्रवृत्ती निवृत्तीचे आटोनिया भाग उतरले चांगलेसायन जे रसायन आहेत जे भक्ती रसायन आहेत ते त्यांनी आपल्या जीवनामध्ये उतरवलं ज्ञानरूपी अग्निने जे तापवलं हुताशी कळसेले ओझा आत्मसिद्धी काजा लागवून या आणि त्यातून प्राप्त जो रस आहे ब्रम्मे ब्रम्ह रस झाला पाक हा तयार झालेला पाक आहे आणि प्रतितीमुखाने घेतला रुचक प्रतितीमुखे आणि अशा प्रकारे ब्रह्मज्ञानाचं अध्यात्माचं आणि प्राप्त झालेलं ज्ञान देण्याचं कार्य आणि आपण आपल्या जी जीवनामध्ये जे केलं त्यातून हा जो समाज जोडला समाजाला मार्गदर्शन अमृत योग अमृत तत्वाचा हे <laughs> आणखी <laughs> आपल्या कार्यक्रम पत्रिकेवरच लिहिलेलं आहे आजचा हा जो अमृत महोत्सव आपण सर्व भक्तगण आणि सर्व संत महंत यांच्या उपस्थितीमध्ये परमपूजने वंदनीय गुरुवरे शास्त्रीजी महाराज यांचा हा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव आपण अतिशय भक्तिभावाने साजरा करून लागलेला देशाचा अमृतकाल आणि श्री महाराजांचाही अमृतकाल असा हा दोन्ही योग आलेला आहे जिथे दोन नद्यांचा संगम असते तिथे एक नदी गुप्त असत तसं ह्या दोन्ही अमृत महोत्सवामध्ये समान जीवनामध्ये जे व्यक्ति उतरलेलं आहे त्याचाही संगम झालेला आहे आज या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने उपस्थित असलेले थोड्याच्या काय स्वरी आपल्याला माहिती काही घडण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी झालं दशा महाराजांनी उल्लेख केला तर करिल्लक साहेबांनी फार मोठं योगदान दिलं महाराज मी काय कुठल्या प्रकारचं योगदान दिलं नाही कदाचित मला असं वाटतं परमेश्वराचीच इच्छा आपल्या हातून घालून घ्यावा म्हणून खऱ्या अर्थाने झालं मला असं वाटतं का मी माझ्या स्वतःचा भाग्य आता समजतो का मला इथं त्या ठिकाणी येता आलं सहभागी होता आलं आणि तुम्ही केलेलं त्या ठिकाणी परमार्थाच्या मध्ये मला त्याला योगदान देण्याची संधी मिळाली मी माझं गव्हा आयुष्याचं भाग्य म्हणण्याचा हातात होणार नाही आपण म्हणले का आता कालपर्यंत काय होते ही गोष्ट बरोबर आहे मी महाराजच राहतो महाराजाचा त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी सेवा करतो महाराजांच्या त्या ठिकाणी सगळ्या एकमेकांचा काय काम करतो आणि दरवर्षी